नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतमाल बाजारभाव या आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण या, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे कोल्हापूर आहे दोन हजार तीनशे सत्तावीस क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर तीन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती अकोला अवकाय एकशे अठ्ठावीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवका आहे सातशे नव्वद क्विंटल किमान दर एक हजार दोनशे रुपये कमाल दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड गंजवळ आहे एक हजार बारा क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर तीन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवका आहे सात हजार तीनशे पंच्याऐंशी क्विंटल किमान दर दोन हजार चारशे रुपये कमाल दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये पुढील बाजार समिती खेडचा कण अवकाय सातशे पन्नास क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये